Malvan शहरात भरवस्तीत प्रीती केळुसकर या महिलेला तिचा घटस्फोटित नवरा असलेला सुशांत गोवेकर या नराधमानं जाळून ठार मारल्यानंतर मालवणात महिला आक्रमक बनल्या. आज महिलांनी एकत्र येत दत्त मंदिर ते तहसील कार्यालयापर्यंत मोटारसायकल रॅली काढली. त्यानंतर आपल्या भावना व्यक्त करताना प्रीतीला ठार मारणाऱ्या सुशांत गोवेकर याला कोणत्याही परिस्थितीत जामीन होता नये, हा आरोपी उद्या बाहेर आला तर त्याला त्याच ठिकाणी मालवणच्या महिला जाळून मारतील असा इशारा समस्त महिलांनी दिलाय.
गेले कित्येक वर्ष माझी नर्स होती. ती वयाच्या अगदी 18 वर्षापासून असल्यापर्यंत वैद्यकीय सेवा देते आहे इथं पेशंट्सना. घरोघरी पेशंट्स तिला ओळखतात, कारण प्रत्येक वृद्ध व्यक्तीच्या घरी जाऊन तिने सेवा दिलेली आहे. अतिशय स्किल्ड नर्स होती, आमच्या हेल्थ केअरला डेडिकेटेड नर्स होती आणि अगदी दुपारी तिच्या वर्क प्लेसवर अशी घटना घडते मालवणात भरड नाक्यावर, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि तिला जस्टिस मिळेपर्यंत आम्ही बायका शांत राहणार नाही.
काल ह्या ठिकाणी ते जी काय घटना घडलेली आहे, महिला म्हणून आम्ही आज सर्व महिलांनी एकत्र येण्याचा एक संदेश घेतला का, तर एका महिलेवर अशा प्रकारे अत्याचार होणं म्हणजे त्याने करायचं आणि त्याने जायचं आणि त्याला मोकळं सोडायचं हे आमच्या ह्याच्यात बसणार नाही. आम्ही आज पक्ष म्हणून कोणी इथे आलेलं नाही, सर्व पक्षीय तिच्या मागे उभं राहणार आणि आज एका महिलेवर अत्याचार झालाय, ही घटना अतिशय दुःखदायी आहे आणि याच्यापुढे असं होऊ नये. त्या महिलेने परवाच्या दिवशी एका सोनाराकडे जाऊन आपली अंगठी करायला द्यायचं माप दिलंय, म्हणजे तिच्या काहीतरी भावना पुढच्या आहेत. हा, आणि अशा असताना येतोय पुरुष आणि तो काहीतरी करतोय आणि वाटेला लागतोय, हे कितपत योग्य आहे? प्रत्येकाने असं काल मेसेज वाचले की ती प्रत्येकाच्या उपयोगाला पडणारी महिला होती. इवन नर्स म्हणून सुद्धा नाही तर घरी भांडी घासायला बोलावला तरी येत होती, जेवायला बोलावला तरी येत होती, जेवण करायला बोलावला तरी येत होती. अशा एका समाजसेवी महिलेवर अशा प्रकारे जो काल घटना घडली अतिशय वाईट आहे, असं होऊ नये. आणि असा जो नराधम आहे तिच्यावर जसं पेट्रोल त्याने तिने ओतलंय ना तसं त्या माणसाच्या अंगावर पेट्रोल ओतायचं आणि समोर जाळायचं, तरच त्याला न्याय मिळणार, नाही तर न्याय मिळणार नाही.
कोणत्याही प्रकारची त्याची निर्दोष मुक्तता नाही झाली पाहिजे, जामिनावर मुक्त नाही झाली पाहिजे, वकीलपत्र सुद्धा त्याने दिलं नाही पाहिजे, त्याला मिळालं नाही पाहिजे.
वकीलपत्र घेऊ नये,
आज एका महिलेवरती असा अन्याय होण्याची हे आहे, उद्यापासून प्रत्येक पुरुषाला असं वाटणार की मी मोकळेपणाने हे करणार आणि मी जामिनावरती सुटणार, तर काही झालं तरी ह्याची मुक्तता झाली नाही पाहिजे. बरं, ह्याच्या मागे आणखीन कोणाचे हात आहे तर पोलीस प्रशासनाने त्याचे धागेदोरे शोधावेत. जर त्याची जामिनावर मुक्तता झाली तर आम्ही पोलीस प्रशासन हातात घेऊ महिला, त्यामुळे त्याच्यावरती योग्य ती कारवाई पोलिसांनी करावी अशी मी मागणी करते.
छत्रपती शिवरायांच्या भूमीत ही घटना घडणे, परस्त्री ही मातेसमान मानणारे आमचं हे शिक्षण आणि मालवणसारख्या शहरात भर दिवसा भर चौकात गर्दीच्या ठिकाणी ही घटना घडली.
कुठच्याही वकिलांनी केस घ्यायची नाही त्याची.
मगाशी मॅडमही म्हणाले त्यांच्या इथे त्या हॉस्पिटलमध्ये कार्यरत होत्या, त्या एका सेवेत रुजू होत्या, जनसेवाच म्हटली तरी हरकत वावगं नाही, कारण तिथल्या लॅबमध्ये तिथे कोण गोरगरीब गरजू गेलं. कालच एका लहान मुलाचं तिने ब्लड कलेक्ट केलं आणि घरी त्या मुलाने सांगितलं मॅडमने माझं ब्लड घेतलं, पैशाचा अभाव असल्यामुळे बाळ तू नंतर पैसे दे. अशी सेवेत असणारी एक स्त्री आणि जी घरातून बाहेर पडताना काहीतरी स्वप्न उराशी धरून बाहेर पडते, जसं मगाशी मॅडमनी म्हटलं तिने सोनाराकडे अंगठी दिली, कुठे ड्रेस शिवायला दिला असेल, कुठे आणि काही, म्हणजे तिला तिचं जे आयुष्य होतं ते छान पद्धतीने जगायचं एक कुठेतरी स्वप्न होतं आणि हे अचानक असं घडणं हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि मालवण शहरासाठी नाही तर पुरं भारतभर हे दयनीय आणि वाईट गोष्ट आहे. तेव्हा पोलीस प्रशासन आणि कुणी अजामीनपत्र तर देऊच नये. जसं मॅडमनी म्हटलं तसं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, त्यालाही वेदना कळू देत. एक चटका जरी जेवण करताना स्त्रियांना लागला, बायांना लागला तर आम्ही हाय करतो आणि 2 दिवस ते दाखवून दाखवून आम्ही रडतो. मग ती तर स्त्री 80% म्हणे जळली होती. मी ज्या बाहेर असल्यामुळे मी डॉक्टरना फोन केले हॉस्पिटलला, ते म्हणाले की इथे ट्रीटमेंट होणार का नाही, ती सिरियस आहे, ओरोसला गेल्या आहेत. ओरोसला फोन केल्यावर कळालं की तिची अत्यंत दयनीय अवस्था आहे, बांबुळीला नेण्यासारखी परिस्थिती नाही आहे तिची आणि खूप वाईट गोष्ट आहे ही. तेव्हा ह्या महिलेला न्याय मिळाला तर आम्हा सगळ्या भगिनींना न्याय मिळेल असं आमचं म्हणणं आहे. जय शिवराय.
बघा, जेव्हा जगाच्या कानाकोपऱ्यात अशा गोष्टी होतात तेव्हा आमच्या मालवणच्या सगळ्या महिला आम्ही म्हणायचो की आम्ही खूप सुरक्षित आहोत, पण काल जी गोष्ट झाली आहे त्या गोष्टीला जर बघितलं तर अख्ख्या मालवणच्या सगळ्या महिला आम्ही अक्षरशः हादरून गेलेलो आहोत. माझं तर असं आहे, प्रशासनाला एक विनंती आहे सगळ्यांच्या वतीनं की येत्या दिवसात, काही दिवसात, अगदी 6 महिन्यात फास्ट ट्रॅक कोर्टात हा गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्याचबरोबर हा 302चा गुन्हा असल्यामुळे कोणीही त्याचं जामीनपत्र घेऊ नये, त्याला वकिलांनी त्याचं जे काही आहे ते त्याला अजिबात सपोर्ट करू नये, यासाठी सर्व महिलांकडून आम्ही त्यांना विनंती करतो की कुठल्याही पद्धतीचं त्याला आपल्या इथल्या मालवण तालुक्यातल्या तरी वकिलांनी त्याला सपोर्ट करू नये.
सर्व महिलांकडून विनंती.
आणि त्याचबरोबर मी मगाशी म्हटलं तसं की फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालू होऊन त्याला येत्या 6 महिन्यात फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगते की जर प्रशासनानं कुठेतरी त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला आणि तो जर जामिनावरती सुटलेला आम्हाला मिळाला तर
आम्ही कोणी गप्प राहणार नाही, कोणी गप्प राहणार नाही.
अशा पद्धतीनं त्याचा खात्मा करायचा, कशा पद्धतीनं खात्मा करायचा हा आम्ही आताच ठरवलेला आहे.
महिला कायदा हातात व्यवस्था करणार आहोत.
त्याच ठिकाणी नेऊन जाळणार त्याला.
त्याच ठिकाणी घेऊन जायचं त्याला. आणि त्यानंतर त्याचबरोबर मालवणातलंच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला अशी विनंती आहे की बाबांनो, हे करताना याच्या पुढे सावधगिरी बाळगा, नाहीतर ही छत्रपतींची कन्या तुम्हाला इथे संपवायला मागेही येणार नाही. कारण आता या महिलांना हातात तलवार घेण्याची गरज याच्यामुळे झालेली आहे. कुठेतरी समाजात याचा उद्रेक आता होत चाललाय आणि तो आमच्याकडनं होऊ नये याची काळजी सुद्धा समाजातल्या प्रत्येक माणसानं, पुरुष आणि महिला प्रत्येकानं घेतली पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे मी प्रशासनाला अगदी कळकळून विनंती करते की ह्या आरोपीला कुठल्याही पद्धतीनं जामिनावरती याची सुटका होता कामा नये. आणि आज मालवणच्या सगळ्या महिलांच्या वतीनं मी प्रशासनाला आणि कायदा सुव्यवस्थेला एक इशारा देते, जर हा आरोपी सुटून जर मालवणात फिरला तर त्याचा खात्मा करण्यासाठी
आम्ही रस्त्यावर एकत्र येऊन जाळणार, आम्ही रस्त्यावर उतरू.
मालवणमध्ये ही झालेली घटना पहिली आणि शेवटची. मालवणमधल्या महिला ह्या स्वतःच्या पायावर उभ्या राहून कार्यक्षम आहे. ह्या प्रवृत्तीमुळे त्यांना बाहेर पडताना पण खूप विचार करावा लागणार. त्याच्यामुळे मालवणच्या महिलांनी ही सुरक्षिततेसाठी केलेली एक पाऊल टाकलेलं पुढे आहे, त्याचा विचार करायचा. आणि मालवणमध्ये ही गोष्ट झाली ही पहिली आणि शेवटची, याच्यानंतर ही गोष्ट परत मालवणमध्ये नाही झाली पाहिजे. कारण मालवणमध्ये बाजारपेठेत ह्या जो टायमिंग 3चा आहे त्यावेळी फक्त महिलाच असतात. महिलांच्या सुरक्षितेचा विचार शासनाने केलाच पाहिजे. आणि एक स्त्री म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं अशी एक सहकार्याची अपेक्षा करतो. नाही केलं तरी आम्ही महिला त्याला त्या ठिकाणी जाळायला मागे येणार नाही.
गुन्ह्याला शिक्षा, गुन्ह्याला शिक्षा.
आपण इतर वेळेला पेपरमध्ये, व्हॉट्सअपला, टीव्हीवर काय काय ठिकाणी घटना घडतात त्या पाहतो, परंतु आज हा प्रसंग आपल्या मालवणात घडलेला आहे. आणि अतिशय कष्टाळू महिला, माझ्याकडे तर ती सतत ब्लड घ्यायला यायची आणि इतकी चांगली महिला, कष्टाळू महिला, हे सगळं कटकारस्थान करून आणि सगळं नियोजनबद्ध करून तिला जाळलेलं आहे. त्यामुळे मला सुद्धा असं सांगायचं आहे, प्रशासनाने एवढं कठोर त्या जो नराधम कोण आहे त्याच्यावर कारवाई करून त्यालाही तशीच शिक्षा दिली पाहिजे. तरच त्याला जे कोण सपोर्ट करणारे आहेत त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे, तरच तिच्या आत्म्याला शांती लाभेल. आणि नाहीतर आम्ही महिला कोणीही गप्प बसणार नाही. जर तो सुटून आला तर ज्या सांगितलं त्याचप्रमाणे सुटून आल्यानंतर त्याला आम्ही पण सोडणार नाही, त्यालाही तशीच शिक्षा आम्ही देऊ.
आणि कोणत्याही वकिलांनी त्याचं वकीलपत्र शिक्षा ही झालीच पाहिजे.
घेऊन घ्यायचं नाही.
कोण बोलतात? बोल. द्वारकानाथ बोलतात. खास कुडाळवर नाही तुमका पाठिंबा देणार. 2 मिनिटं.
सगळ्यांना मर्यादा.
म्हणजे तिला न्याय ह्या मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. त्याच्यावर म्हणजे ती आता एकटी होती, तशी आम्ही बाकीच्या महिला पण कुठेतरी एकट्या असतो, त्याच्यावर एकट्या दुकट्या फिरतो, त्याच्यावर असा अन्याय होता नाही. हे झालं हे शेवटचं, परत तिच्यावर होता म्हणजे कोणावरही परत स्त्रीवर होता नाही, असं न्याय हा मिळालाच पाहिजे.
आणि मला असं वाटतं स्त्रियांनी आधी आपल्यासोबत आपल्या सुरक्षेच्या काही ना काही वस्तू सोबत घेऊन चालणं आता जास्त गरजेचं आहे. पोलीस नंतर येणार, पण पहिले आपली सुरक्षा आपण करायला हवी.
नाही नाही, आपली सुरक्षा
त्याच्या आधी पहिला विचार करा.
आणि तिने
करताना दुसरी गोष्ट ऐका एक मिनिट, आपली सुरक्षा करताना प्रत्येक स्त्रीने हे एक डोक्यात ठेवा की स्वतःला काय त्रास होत असेल ते शेअर करा.
थांबा थांबा, एका वरती दुसरं नको.
हा.
हा, ते शेअर केल्याशिवाय समोरच्याला समजणार नाही. एखाद्या महिलेबरोबर बोला, म्हणजे मला असं होतंय, मला असं होतंय, हे सांगितलं जर तर एकमेकाला समजणार आणि त्याच्यातून आपली साखळी पुढे चालू शकते. म्हणून कोणीही अन्याय सहन करायचा नाही, बोलायचं आहे,
मॅडमनी सांगितलं तसं शेअर करा ना. शेअर करताना पण महिला खूप संकुचित मनाने गोष्टी मनात ठेवतात की मी कसं शेअर करू. ती मानसिकता आधी पहिली बदलायला पाहिजे.
बदलायला पाहिजे.
प्रत्येक महिलेने हा बिंदास मला त्रास होतोय, माझ्याकडून ही चूक झाली, मला त्रास होतोय, ही स्वीकारायला शक्ती स्वतःमध्ये आहे. आणि ते मांडायचं मन मोठं करा. कोणी नाही लाजायचं कशाला. आता हा प्रकार घडला ना, तो घडला नसता हे जर तिने सांगितलं असतं मला त्रास होतोय तो. पहिली महिलांनी स्पष्ट बोलायला शिका. कोणी असू दे, महिलांशी बोला, शासकीय यंत्रणेशी बोला, पण स्पष्ट बोला शिका की मला हा त्रास होतोय. हा मग आता त्यांनी तिने काय डिवोर्स झाला, सगळं झालं, तिने मार्गस्थ झालेली, पण तिला पूर्वाश्रमीचे पडसाद तिनं नवीन आयुष्याला सुरुवात करायला दिलीच नाही ना. म्हणून पहिलं महिलांनी बोलायला शिका, मनातल्या भावना व्यक्त करायला शिका. आज राग म्हणून इथे आलेलो आहोत आम्ही. आम्ही कशासाठी आलोय की हा परत प्रकार घडू नये म्हणून आलोय. एका स्त्रीसाठी, उद्या प्रत्येकाची बहीण आहे, मुली आहे, सगळे आहेत, त्याच्यासाठी सक्षम पाय त्यासाठी आले इथे आलेलो आहोत आम्ही. म्हणून पहिला आधी महिलांनी बोलायला शिका. गुन्हा कोण करत नाही, सगळे करतात, पण त्या गुन्ह्यामागे काय करण्याच्या भावना का निर्माण होतात की आपण ते सहन करतो. गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. त्याच्यामुळे ती सहन करण्याची वृत्ती आता पहिली महिलांनी बंद करा.
भारतीय स्त्री तर त्यासाठीच प्रसिद्ध आहे ना, सहनशीलतेची देवी म्हटलं जातं ना.
नाही का पण सहनशीलतेची होती होती, पण आता ती स्वतः सक्षम आहे.
आर्ग्युमेंट नको, बोला.
हा, मग तेच आहे ना, कारण कधीतरी त्या देवीने सुद्धा चंडिका रूप घेतलं होतं ना काहीतरी झालेलं.
मग आता ह्या सगळ्या उभ्या त्या चंडीच आहेत.
त्यामुळे आता सहनशीलतेची देवी नकोय आपल्याला, देवी बनायचंच नाहीये आम्हाला.
नाहीच नाहीच.
आता काही ठिकाणी ही गोष्ट जर पुरुषाच्या बाबतीत झालेली असती, तो 3-4 लग्न करू शकतो, तेव्हा आपण एक पण स्त्री तिथले 3-4 त्या महिला असतात त्या म्हणत नाहीत की आम्ही यांच्याबरोबर असं जाळूया म्हणून, हा का नाही स्त्रीच्या मनात येत आहे.
पण
पण आता हे असं जर झालं तर आता विचार करावाच लागेल.
आता स्त्रीने पाऊल उचलायचं,
सहनशीलता पुरे झाली, आता अंत झाला सहनशीलतेचा, त्यामुळे आता हे करावंच लागेल.
स्त्रीने पाऊल उचलायचं की त्याला पण तसंच जाळलं पाहिजे.
नाही, त्यांनी बोलतात.
आणि महत्वाचं की शासकीय यंत्रणेच्या म्हणाल ना तर आपलं CCTV footage कडे पण लक्ष द्यायला पाहिजे. ती यंत्रणा सध्या
आपल्याला काय करायचंय त्याचाच विचार
सध्या मालवण शहरातले बरेचसे थोडे
बंद आहेत, त्याच्यामुळे काल तो कुठे गेला काय गेला हे समजायला मार्ग नाही. ही एक विनंती आहे.
मी फॅनी फर्नांडिस, महिला सबलीकरण, मायमाऊली महिला सबलीकरणाचं काम करते. आणि जो बांदेकर मॅडम तुम्ही म्हणालात आता की काउन्सिलिंग म्हणजे एखाद्या स्त्रीने आपलं जे काय मनातल्या गोष्टी आहेत त्या सांगितल्या पाहिजेत, त्याच्यासाठीच आम्ही हे स्टार्ट केलेलं आहे. त्याचे काही मुद्दे आहेत ते आम्ही तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर हे करू, पण हे ह्याच्यासाठीच आहे. पण आता ह्या ज्या बाईवर जो अत्याचार झाला हा खूप म्हणजे खूपच म्हणजे घृणास्पद आहे. नेक्स्ट सेकंड स्टेप म्हणजे काय माहिती का, मालवणात आज बरेचसे दारू अड्डे आहेत, तो दारू पिल्यानंतर गेलेला. मग मालवणात आपण सुव्यवस्था काय पाळतोय? हे ह्या लोकांवर धाडी पडतात, पुन्हा ते सुटतात, पुन्हा ते तेच धंदे करतात. मग हा कुठेतरी की नाही ज्या कारणासाठी ते इतकं त्यांना डेअरिंग येतं. त्याच्यानंतर आपलं ड्रग्सचं एवढं प्रमाण वाढलं आहे, ह्याच्यात लहान लहान मुलंसुद्धा अशा पद्धतीचे गुन्हे करायला लागले. रात्री 2-2, 3-3 वाजता घरात येतात. मग अशा आईवडिलांनी सुद्धा ह्या काउन्सिलिंगचा फायदा घेतला पाहिजे. त्यांना कुठेतरी आपण कुठेतरी हा जो रूट कॉज आहे हे काढून त्याच्यावर हे केलं पाहिजे. आज आपण अशाच पद्धतीचे गुन्हे होतात, आपण जातो प्रशासनाला एक लेटर देतो, ह्याचा काही उपयोग होणार नाही. ह्या ठिकाणी ना जे रूट कॉज आहे तिथे जाऊन त्या मुळापर्यंत आपण घाला घेतला पाहिजे असं मला वाटतं.
कारण तुम्ही आता सांगितलं संस्कारांचं बोललात ना, हा मुलगा, ह्यांना पण एक मुलगा होता हिला, तो तिच्याकडे राहत नव्हता, वडिलांकडे राहत होता.
एक मिनिट, काल जेव्हा प्रीतीचं मला समजलं, मी जशीच्या तशी ओरोसला तिला जाऊन बघून आली, पण जशी प्रीती होती आणि तिला जे मी काल बघितलंय ते बघण्यासारखंच नव्हतं. म्हणजे अक्षरशः तिचं हृदय जळलेलं, अक्षरशः म्हणजे कोणी कल्पना करू शकत नव्हतं ती एवढी जळलेली आणि एवढी त्याला घाणेरडी शिक्षा दिली पाहिजे त्या सुशांत गोवेकरला. मी आता नाव घेते त्याचं, ज्याला शिक्षा झालीच पाहिजे. जर झाली नाही तर आम्ही तुडवतो, आम्ही सगळे महिला तुडवतो. पोलिसांका जमत नसतात तर आम्ही असो, आमचे मालवणचे महिला सगळे असो, हो सगळे सक्षम आहे.
आम्ही जसं त्या महिलेक जाळल्या ना तसं
तो जामिनावर सुटला तर त्याका जाळणार ह्या जाळ नक्कीच असा, पण त्यासाठी तो जामिनावर सुटता नाही, त्याका फासावर चढवा पहिला.